मुख्यमंत्र्यांनी उमेदच्या महिलांना राखीची भेट म्हणून न्याय द्यावा अशी मागणी करत अमरावती जिल्ह्यातून मोठ्या संख्येत महिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी बांधण्यासाठी रविवारी मुंबईला रवाना झाल्या. उमेद विभाग कायम करा, सर्व कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत कायम करा, महिला केडरला आशा आणि अंगणवाडी सेविकांचा दर्जा द्या, या प्रमुख मागण्यांसाठी उमेद कल्याणकारी कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वात मोठ्या संख्येनं महिला मुंबईसाठी रवाना झाल्या आहेत. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत कार्य करणाऱ्या सर्व महिलांतर्फे बनवण्यात आलेल्या एक लाख राख्या घेऊन मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यावरती त्यांना भेट म्हणून दिल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत, त्या योजनांसाठी त्यांचं स्वागतच आहे. मात्र अजूनही उमेद संघटनेची रास्त मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली नाहीये किंवा त्याबाबत घोषणा केली नाहीये असे यावेळी महिला म्हणाल्या. मुख्यमंत्र्यांनी आमची मागणी मान्य करावी अशी विनंती या महिलांनी केली आहे.
maharashtra राज्य संघटना अध्यक्ष. आज आम्ही सर्व लाडक्या बहिणी सन्माननीय आपले लाडके म मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना राखी बांधायला निघालेलो आहे अमरावती जिल्ह्यातून. अमरावती जिल्ह्यातूनच नाही तर प्रत्येक जिल्ह्यातून महिला निघालेल्या आहेत. आज आमच्या अमरावती जिल्ह्यातून वीस महिला निघाल्या आहेत, स्वखर्चानं निघालो आहे आम्ही. आणि सन्माननीय आमचे ला लाडके भाऊ एकनाथजी शिंदे यांना विनंती आहे की सगळ्या लाडक्या बहिणी तुमच्यापर्यंत येत आहो. राखीची भेट म्हणून त्यांनी आमच्या ज्या उमेदच्या मागण्या आहे, ज्या आमच्या रास्त मागण्या आहे, एक एकतर आमचा उमेद विभाग कायम करणं, आमचे सन्माननीय सर्व कर्मचारी यांना कायमस्वरूपी करणं आणि आमच्या ज्या महिला आहे सर्व महिला कॅडर, ऑल कॅडर त्यांना आपल्या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांचा दर्जा प्राप्त करून देणं, एवढी विनंती आहे.
तर ही जी आमची संघटना आहे, या संघटनेमार्फत आम्ही अ, maharashtra त maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत कार्य करणाऱ्या सर्व महिला यांच्यातर्फे बनवण्यात येणाऱ्या एक लक्ष ला राख्या घेऊन माननीय अ, मुख्यमंत्री साहेब यांच्या वर्षा बंगलावरती त्यांना रक्षाबंधनची भेट म्हणून आम्ही ह्या राख्या घेऊन जात आहोत.